थोडं दोन चार शब्द, काय नॉलेज आहे, नेव्ही कशी आहे, फौज कशी आहे, सर्व काही सगळ्या गोष्टी डिफरंट आहेत. फौजमध्ये तीन प्रकारची फौज आहे, मतलब नेव्ही नेव्ही होनी, एअरफोर्स होनी, आर्मी होनी. प्रत्येक ना प्रत्येक डिपार्टमेंट, प्रत्येक कंडिशन, प्रत्येक सर्व्हिस रिक्वायरमेंट वेगवेगळी आहे. तर असं आहे की तुम्ही जर काही गोष्टी करणे आहेत, म्हणजे तुम्ही जर नेव्हीची तयारी करणे, तर असं काही नाही की आता सपोज हायच एक्झाम्पल द्या, अग्निपंख क्लासेस दोन हजार सोळा पण हा क्लास चालू आहे. दोन हजार सोळा पण काही अपडाऊन क्लास, मग असं नाही की कंटिन्यू एकदम प्रोग्रेस मा होता, काही काही डाऊनफॉल्स पण होणार, पण हाईच कंटिन्युटी. आज एवढी पब्लिक देखील मला एवढी खुशी होईल आणि की आज आम्ही दहा पोरं होतो, आज आज पन्नास ते साठ पोरं आज अवेलेबल. एवढं म्हणजे एक रास कंटिन्युटी एकदम इम्पॉर्टंट चीज लाईफ माझं. तुम्ही असं उन्हाळा उन्हाळा की उन्हाळ्यासारखं, पावसाळा पावसाळा, जर तुम्ही स्टाफने तयारी करा तर कंटिन्युटी पाहिजे. असं नाही की नाही स्टाफ उन्हा स्टाफ, रेल्वे की रेल्वे, त्यामुळे पुरं गंभीर होऊ जात. म्हणजे तुम्हाला काही एक धड इकडे बी होत नाही, इकडे बी होत नाही. तर एक प्रत्येक गोष्टीला आहे ना टाइम द्या. असं काही नाही, मी पण आडीच बसू आणि आडूमध्ये आडी उभा राहिले जर आपण सर्व काही गोष्टी आपल्या मनसारख्या होतात आणि काही गोष्टीतल्या आपले बनवणं पडत की नाही, we can do it everything.
टाळा वाजा भाऊ.
असं काही नाही की उन्हा की हा चला स्टाफ म्हणून की स्टाफना पेपर तयारी, आर्मी भरती आर्मी तयारी. दोन तीन वर्ष स्वतःला टाइम द्या, स्वतःला पहिले देखा, स्वतःवर प्रेम करा की नाही बाबा मी काही करू शकत. असं नाही की नाही तो करा ना त्यानुसार मी पण मी नाही करू शकत.
बोलणं का रे?
ते पण दोन हात आहेत, ते पण तेवढाच दिमाग आहे, तुम्हाला पण तेवढाच दिमाग आहे. करत राहा ना, प्रत्येक गोष्टीला टाइम देत राहिले ना, सर्व काही गोष्टी सक्सेस आहे. असं काही नाही आपण तेच ना फक्त नॉलेज नाही, आपण तेच वेगळा स्ट्रगल करेल. आपण तेच ना वावर आम्ही कपाशा काय याच्या सर्व काही गोष्टी करेल. आपण तेच म्हशी काय चारेल, आपण तेच काय डेअरीवर काय काम, आपण तेच म्हणजे वीक पॉईंट काय की आपण तेच त्या टाइमला गायडन्स नाही भेटलं. आज तुम्हाला एवढं मोठं मतलब एक्झाम्पल की भरपूर मोठं गायडन्स आहे, एकदम इम्पॉर्टंट गोष्ट आहे. माणूसने रस्ता जावासाठी तर असा व्यक्ती तुम्हाला बा की तुम्ही कोणती पण गोष्ट तुम्ही मतलब बेसिकपासून ते एकदम टॉप लेवलनी गोष्ट सुद्धा शेअर करणं आपण तुम्ही सजेस्ट करू शकत. कारण आपण जसे त्या गोष्टी भेटणार नाही, त्यामुळे आपण तसं हाही इच्छा होती की नाही बाबा मला ज्या गोष्टी भेटणार नाही त्या मला विद्यार्थ्यांनी सर्वांनी मी देऊ शकत. एक इतलं भारी गाव गावना लेवलवर तुम्ही इथलं स्टाफनं मतलब सर्व काही जे आपण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम त्याचं तुमले नॉलेज सर्व काही गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट आहे अजून. तर त्या गोष्टी मान्य आहे की ज्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट असतात काही पोरं त्या गोष्टीची किंमत करतात नाही, पण शे आड एवढी पब्लिक देखील माहीत नाही की पोरं त्याला काही जर सार्थक करा ती गोष्ट की नाही बा आपल्या काय तर भेटणार नाही. हाईच कंटिन्युटी ठेवा. आपल्याला थोडं बहुत काही होतंच, आपण आपण तेच ना थोडं समजेल काही गोष्टी, कारण आपण तेच ना आता लोड घ्यायला मोठा झाला, आता पाच वर्ष हँडल करणे, आडे पण हँडल करणे, तर काही गोष्टीला कॉपरेट करा. असं सर्व काही गोष्टी ना टाइम टू टाइम चेंज होत राहते. पहिले आहे जे एक्झाम्पल जे आहे तुम्ही तयारी करा स्टाफना पहिले पेपर पाच वर्ष पहिले वेगळा होईल, आता कॉम्पिटिशन वेगळं आहे. जसं जनरेशन अपडेट होत ना, तसं तुम्ही स्वतःला अपडेट करा. असं नाही की जे चालू आहे तेच लिहितो चालू. जसं अपडेट होईल ना, तसं अपडेट आपलं शिक्षण, आपलं education, प्रत्येक गोष्ट स्मार्टनेस करणं. असं नाही प्रत्येक गोष्ट हार्डवर्किंग नाही, रगडपट्टी रगडपट्टी. आणि हाऊ कधी विचार करा नाही की नाही बस आपल्या दहा जागा आहे तरी काही फॉर्म टाका. आपली एकच जागा पाहिजे, आपले फक्त एकच जागा पाहिजे. दहा नऊ नऊ आणि एक्स्ट्रा आहे. हावने विचार करा की दहा जागा आहेत कशाला टाकणे, एक जागा आपण आहेत ना, आपण सर्वात बेस्ट आहे असं स्वतः सेल्फ मोटिव्ह करायला असं की नाही आपण बेस्ट आहेत, आपण करू शकतो काही गोष्ट. काही जिंदगीमध्ये कोणतीच गोष्ट अशी इम्पॉसिबल नाही. प्रत्येक जॉब जॉब लागल्यानंतर आता ठीक आहे, पण जॉबला असं मेंटेन करणं वगैरे इम्पॉर्टंट आहे. मान्य आहे प्रत्येक फॅमिली कंडिशन, स्ट्रगलिंग टाईम, गावाकडे कारण एवढं काही फायनान्शियल स्टेबल राहत नाही माणूस प्रत्येक. पण तुम्ही कसं आहे, तुम्ही डेडिकेशन पाहिजे. प्रत्येक गोष्ट लाईनवर काही गोष्टी होतात नाही. आजकाल एवढी सिस्टम स्ट्रॉंग आहे ना, जर तुम्ही चार स्टेप आहेत भरती व्हायसाठी तर चार स्टेप पास तुम्ही एक स्टेपला पैसा भरसाल, दुसरी स्टेपला पैसा भरसाल, तर चार स्टेप कंप्लीट करण्यासाठी इथला अमाऊंट पाच म्हणजे दहा लाख तर मिनिमम झाले. तर दहा लाख तुम्ही स्वतः खर्च करा तर तुम्ही आज यू पी एस सी सारखी लेवल एक्झाम सुद्धा काय करू शकता. तर मग तुम्ही क्लास थ्री क्लास फोरसाठी कसा इथला पैसा खर्च नाही. एकदम मिसकन्सेप्ट आहे की नाही लाईनवर सगळ्या गोष्टी होत, लाईनवर काहीच होत नाही. पैसा असणार फालतू मा दुसरा असं पोट भरणं आहे. त्यामुळे स्वतःवर स्वतःवर तेवढा खर्च करा, स्वतःना अभ्यास एवढा खर्च करा की तुम्ही तुम्ही खूप लाल दिवाण गाडीवर फिरशाल. एवढं मला एवढंच म्हणणं आहे की नाही बा फालतू मग या जो मिसकन्सेप्ट पुन्हा माइंडमध्ये लिहू नका. जिंदगी एकदम मोठी आहे. हाऊ पाच वर्ष स्ट्रगलिंग टाइम पुढला तुम्हाला आयुष्य, तुम्हाला परिवारनं आयुष्य एकदम वेल स्टेबल करू शकत. मान्य आहे आता हाऊ खेळा कुदान वय आहे, जवानी वय आहे, बट तुम्हाला हाऊ स्ट्रगलिंग टाइम आहे. हाऊ पाच वर्ष वय ना एक वीस पर्यंत पंचवीस वर्ष लोक जर तुम्ही स्ट्रगल करा तर पूर्ण आयुष्य तुमचं स्टेबल आहे. तुमना आई वडील खुश, तुमना परिवार खुश. काही जिंदगीमध्ये सर्वात मोठं अचिव्हमेंट असतं एखादी पोरगाने की आपला परिवार खुश आहे. एवढंच मला म्हणणं आहे की नाही बुवा जी पण गोष्ट करा ती कंटिन्युटीमध्ये ठेवा. कोणताच गोष्टी नाही बुवा ते स्टाफ संपली का स्टाफनी तयारी पण एक एक्झाम होईल की दुसरी एक्झाम येणार आहे, सहा महिना एक वर्ष येणार आहे. जर तिथलाच टाइम तुम्ही तिथं चालू तुम्ही वन स्टेप बेटर होऊ शकता त्या गोष्टीमध्ये. त्यामुळे तेच एक कंटिन्युटी आहे प्रत्येक गोष्टी. बस एवढंच सांगणं आहे मला. धन्यवाद.
अरे अरे धन्यवाद.
मी दोन हजार एकोणावीसमध्ये भरती, मतलब दोन हजार अठरा भरती झालो होतो. दोन हजार एकोणावीसमध्ये मी ट्रेनिंगला गेलो, म्हणजे I N S Chilka आहे ओडिसामा, नवीन ट्रेनिंग सेंटर आहे. जस्ट आपल्या असं वाटत की नाही बस सर्व काही गोष्टी ट्रेनिंग ट्रेनिंग टाईम हाऊ तुम्हाला स्ट्रगलिंग टाईम आहे ना, हे तुम्ही सोपा ट्रेनिंग टाईम त्यांना एकदम रुटीन फिक्स राहता आई तुम्ही इथला टाईम तरी कसं राहत. पण मेन चीज एक हाऊ तुम्ही हाऊ इथला हार्डवर्किंग चीज आहे. ट्रेनिंग नॉर्मली माणूस काढले काही टेन्शन नाही. ट्रेनिंग म्हणजे आपला तर खेळामधला बॉल हे मा सगळ्या कुठतात जपान काही टेन्शन नाही. स्विमिंग मेन म्हणजे नेहमी स्विमिंग स्विमिंग जो पास हुया तो ट्रेनिंग एकदम आराम, रनिंग गिनिंग काही एवढा विषय येत नाही. नॉर्मल तर पहिलेच माणूस सर्व काही म्हणजे एकदम बढिया लाईफ, एवढी अचीव एकदम ग्लॅमरस लाईफ आहे फौजनी.
मान्य आहे काही गोष्टी आहेत की टाईमवर सुट्ट्या नाही आहेत, स्ट्रगल आहे, दिवस रात्र ड्युटी आहेत, पण काही गोष्टी पण राहतात. जर तुम्ही निगेटिव्ह लिहितात तर निगेटिव्ह सारख्या आहेत, तर काही गोष्टी पॉझिटिव्ह लिहितात पॉझिटिव्ह सारख्या. आणि काय फौज मग पंधरा पंधरा मॅक्सिमम पंधरा किंवा सतरा वयसला टाईम दिला, तुमचं आयुष्य पुरं स्टेबल आहे. आणि नंतर तुमले एक सर्व्हिसमॅन भरपूर काही गोष्टी आहेत. तर ट्रेनिंग असं काही विषय नाही, माइंडमध्ये ठेवत नाही, जस्ट एन्जॉय. कोणती पण गोष्ट फक्त एन्जॉय करा, एकदम खुशीने हॅपीली सर्व काही गोष्टी होई जातात. म्हणजे होता आम्ही सोबतच गेलो ट्रेनिंगले. एक मतलब मन मित्र जे क्लास जाणं तो पण होता, तो पण तो पोऱ्या पण होता. आम्ही जाऊ तिन्ही चार जण मस्त एन्जॉय फुल, असं काही टेन्शन नाही. तो पोऱ्या एकदम असं एकदम लाडू चिवडा भरीसन एकदम प्यार. पण कसं राज प्रत्येक गोष्ट तुम्ही जड लावून होतात नाही, जड लावून ती गोष्ट कंप्लीट. आणि कसं राज फौजमा भरती व्हानंतर बी सर्व काही गोष्टी गुलाल उडायच होतात नाही, कारण जड लावून पासिंग आउट परेड होत नाही, जड लावून तुम्ही पास आउट होतात नाही. असं ट्रेनिंग पिरियडमध्ये असं दोन तीन पोरं आहेत की त्या बाहेर नाही झाले. आपलाच पंचक्रोशीमधलं उदाहरण की तो पोऱ्या ट्रेनिंगवरून वापस झाले. तर तुम्ही जर थोडं तुम्हाला पॅशन्स तुम्हाला मान्य आहे का, तुम्ही तुमने तुमना ॲटिट्यूड तुमना इगो मान्य आहे, ठीक आहे.
रिअल कंडिशन आहे हा.
पण काही गोष्टी राहतात की तरी आपल्या नम्रता लेणी पडत. तर तुम्ही नम्रता नाही लेणार, तुम्ही लाईफ पुरी कोलॅप्स होईल त्या गोष्टी. त्या थोडा फक्त पाच दहा सेकंडचा टाईम राहत, त्या टाईममध्ये तुम्ही नम्रता लिहिली तर आज तो पोऱ्याने तो पोऱ्या खूप एकदम लाईफ स्टेबल झाला. पण आज तो इकडे तिकडे फिराना, तो ट्रेनिंग पिरियडमध्ये वापस येईल. फक्त medical normal medical problem, medical fit होता, फक्त थोडंफार बातचीत करायला वे ऑफ टॉकिंग थोडाफार डिफरंट होता त्यांना. त्यामुळे त्याला जो मेडिकल ऑफिसर या कोणी पण असो, त्याने थोडं त्याला त्याला इगोवर लिहिलं की नाही बा हा पोरगा थोडा स्मार्ट स्मार्टनेस आहे आणि त्याला डायरेक्ट आउट कर. आज तो तुमच्या दिवशी कुठे बी भेटेल तर तुम्ही ओळखत असेल मोस्ट ऑफ पोरं त्या गोष्टी.
ठीक आहे विकास, एक मिनिट दर विकास.
देखा काय विषय रास सांगायला तात्पर्य असा होता, त्यांना सोबत एक मुलगा होता, त्यांनी जॉईनिंग होती. ते विषय काही शेअर नाही करा, मी सांगा ते मला शेअर करा की त्याने जॉईनिंग होती, इसनी जॉईनिंग होती. तीन पोरं सोबत घ्या, एक क्लास गाव, एक आपला नांदा दादू, एक करपड संस्था, नाव नाही सांगत तिच्या बेकार तरी प्रायव्हसी ना. तर त्याने काय कर, मेडिकल फिट होता जॉईनिंगला पहिले असा रिकामा धंदा करेल, नंतर त्याने काहीतरी हात पाय का मोडली जा. आपण लाडू चिवडा सोबत ले गया, क्लास गावाला बी लाडू चिवडा सोबत ले गया, तो बी लाडू चिवडा सोबत ले गया. हाही स्वप्न देखील त्यांनी की ट्रेनिंग करताना आपण लाडू चिवडा खाऊ. पण अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाकर त्याला ट्रेनिंग सेंटरमध्ये जेवढा मेडिकल जाय तो मेडिकल अनफिट जाय आणि त्याला घराकडे दिलं या दोन जण जॉईन जाय. मॉरल ऑफ the story, जोपर्यंत तुम्ही ट्रेनिंग सेंटरला पोहोचत नाही तोपर्यंत शरीर संपत्ती ठेवा.
समजेला ना का? असं नाही की जीडी गे, आर्मी गे, उडावणार नाही. आयुष्यामा जोपर्यंत माणूस ट्रेनिंग सेंटरला जात नाही आणि ट्रेनिंग सेंटरमा सुद्धा तुम्हाला एक फॉर्म भरले तर की तुम्ही जोपर्यंत पासिंग पिरियड आउट होत नाही तोपर्यंत तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून गणला जात नाही.
असं काही जिम्मेदारी होती तुमची. असं असं मोस्ट ऑफ केस की जे जे मरापर्यंत कंडिशन राहत तरी पोरांना काही बेनिफिट भेटत नाही की नाही.
असं आहे, असं राहत.
जर ट्रेनिंग ट्रेनिंगमध्ये एकदम शांतता ठेवा, नाही तर मला मला येस चाललो मी I S तेवढं सांगा तेवढं.
चला, असं आहे. सांगाना तात्पर्य असं आहे की आता एकोणतीस पैकी एकवीस पोरं ते शंभर टक्के सिलेक्ट होते. जीडीना पोरं त्या बिचारा मेडिकल अनफॉर्च्युनेटली दुर्दैव. आता एनर्जी तुम्हाला एक शब्द देत, तुम्ही जेवढा आता बसेल सगळ्यातले भरती नक्की करसू म्हणजे करसू. ठीक आहे दादू, तू ना तू वेळ खर्च करा आणि ते दोन दिवस परवा ना का आता कुठे पोस्टिंग अंदमान निकोबारला पोस्टिंग होतं परवाताना त्यांना जस्ट लग्नच आहे लास्ट वीक, त्यांना वैवाहिक जीवनला आपला अग्निपंख परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
अंदमान.
आणि इथून त्यांनी घर नाही तरी त्यांनी काहीतरी पुढे काहीतरी स्ट्रगल म्हणा किंवा स्टडी चालू ठेवावं, because of ex सर्व्हिसमॅनना जे तुम्हाला रिझर्वेशन भेटत त्यांना बेनिफिट नक्कीच द्यावं. ठीक, आपण आज युनिक पर्सनॅलिटी तुम्हाला सोबत लेनो. उद्याच आपला गावना भूमिपुत्र आहेत पंकज दोदू सूर्यवंशी, त्या काय माहिती का जेसी होत आपण म्हणतोस ना सुभेदार आहेत आर्मी मा आर्मी मेडिकल कोरले, तसे तुम्हाला उद्या नक्कीच भेटायला आले. ठीक, भेटू उद्या सव्वा सात वाजता. तोपर्यंत जय खानदेश.